तर आपली जर्नी, तर ड्रायव्हर मीच आहे, <coughs> सॉरी, जर्नी बिगिन्स. हा राऊंड टू बोलू शकता तुम्ही. राऊंड वन मी तीनशे किलोमीटरवरती ऑलमोस्ट तीनशे म्हणजे एक पॉईंटच उरला होता, झाला आता तीनशे झाला. तीनशे किलोमीटरवरती मी आणली आणि it's now time to go home directly. म्हणजे मी आता नॉनस्टॉप, म्हणजे कुठेच थांबणार नाही आता, डायरेक्ट घरी जाणार. ठीक आहे, मध्ये मध्ये काय दिसलं सिनिक तर मी दाखवीन, नाही तो भाई एन्जॉय. चला, <clears throat> थोडासा रोड खराब आहे ॲक्च्युली, काम चालू आहे बऱ्याच जागेवरती. इकडे लांजापर्यंत खराबच आहे मला वाटतं, हा लांजापर्यंत असंच असणार आहे, त्याच्या पुढे मग चांगलं आहे लांजाच्या पुढे. आता मी तुम्हाला हा खराब रोड काय दाखवू, याच्यामध्ये काय बघण्यासारखं, म्हणजे बाजूला सीनिक व्ह्यूज आहेत. हे असं मगासपासून मला असं विराना विराना वाटतं. आता फक्त ती एक बाईक गेली, ही समोर एस टी येते. लास्ट दहा मिनिटापासून मी बघतोय एक पण गाडी नव्हती, म्हणजे खूप कमी गाड्या आहेत यार. हे कैसे हो गया भाई. आता आली, आता आली, हे जा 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 जा. आणि मी <laughs> जोक झाला माझ्याबरोबर, मी रस्ता रस्ता चुकलो चुकलो की चुकवलं गेलं ते मला कळालंच नाही. एक घाट लागला, तर घाटचं नाव पण मला माहिती आहे. आणि जर खाली उतरलो ना तर मला दिसलं की लांजा आणि कोल्हापूर. मला मी ऍक्च्युली कोल्हापूरच्या साईडने गेलो आणि मग परत मला असं वाटलं हे थोडंसं वेगळं वाटतंय. गाडी फिरवली, डायव्हर्जन ऍक्च्युली मी चुकीचा घेतला वाटतं. आणि मग एक ते फ्रूटवाले काका होते फ्रूट विकत, त्यांना विचारलं की राजापूर साईडला रोड जायचं कुठला आहे, मग त्यांनी सांगितलं सरळ जा. तर मी बोललो तरी पण मला हे ते चुकीचं. आता तुम्हाला रोड दाखवतो, म्हणजे हा स्टेट हायवे सिक्स्टी सिक्स नाही, हा state highway one seventy five आहे. आता I don't know one seventy five कुठला आहे, तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. तर मला तिथे एक आजोबा भेटले, ते मला बोलले की प्लीज मला पुढेपर्यंत सोडशील का, तर मग मी त्यांना सोडलं पुढेपर्यंत. गाडीमध्ये कुठंच होतं, मला असं वाटतं मी चुकलो नाही, मला चुकवलं गेलं <laughs> आणि मी इथे पोहोचलो. ठीक आहे, आता थोडं कोणतरी एक अजून एक दादा होता चालत होता, त्याला मी विचारलं राजापूरला नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सला पोहोचायचं मला, बाहेर निघायचं. त्यांनी सांगितलं थोडा पुढे गेला की हायवे लागेल आणि मग तू राजापूरला पोहोचशील. मग राजापूरवरून आपल्याला परत पुढे पण जायचंय. मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट बघा, हे असा काही रोड आहे जो पूर्णच अलग हो गया. मी हायवेला होतो तर मी म्हणलं अरे हायवेवर ना गावात ना गावात ना कुठला हा रोड आला अचानक मध्ये. ऍक्च्युली हे आहे लांजा, लांजाच्या आतली गाव आहेत.
हा दिसलं मला राजापूर सरळ वाटूळ. ओके, हा हा तो जो संगमेश्वरला रोड घेणार होता ना तो होता I think so, Vilavade. हा भाई ये अलग वो तो वाला रोड आहे, मला माहित आहे मी कसा जॉईन झालो त्याला, देवालाच माहिती. चला ठीक आहे, आता हायवेला बाहेर निघूया एकदाचे. मी घाबरलो होतो, घाबरलो नव्हतो म्हणजे असं वाटलं की आयला फिरत राहीन आता मी चांगलंच, कारण स्टेट टू स्टेट हायवे येत होतो मी आणि सडनली हे झालं, मी बोला भाई हे क्या हो गया. हा बाहेर आलो मी, परफेक्ट. फायनली आपण आलो आहोत राजापूरमध्ये. आता खूपच लवकर राजापूरचा डेपो येईल. म्हणजे डेपो मागे गेला वाटतं. नाही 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 आला, नाही आला अजून, नाही आला, नाही आला, सॉरी सॉरी. हा फ्लायओव्हर उतरला ना की राजापूरचा डेपो येतो. एक्झॅक्ट चारशे एक किलोमीटर झालेत राजापूर, म्हणजे Ambernath to Rajapur मला फोर झिरो वन, म्हणजे डेपोपर्यंत जो पोहोचतो मी डेपोला पोहोचतो एक्झॅक्टली, पण सांगतो तुला फोर झिरो टू किंवा फोर झिरो थ्री होईल, थ्री तर नाही होणार. हे सगळ्या बस लागल्यात ना एस टी, आतमध्ये डेपोमध्ये जागा नसेल. आलो आपण फोर झिरो टू एक्झॅक्ट झालं, फोर झिरो टू म्हणजे चारशे दोन किलोमीटर आहे Ambernath to Rajapur bus depot, चारशे दोन किलोमीटर. आणि फायनली आपण आतल्या रोडला पोहोचलो. आता हा रोड जो जातो ना तो देवगड, कात्रादेवी आणि आपल्या गावी पण जातो. आता काय जास्त एक दहा एक किलोमीटर असेल आणि we will reach our home very soon. हा प्रवास ना एकदम अनोखा झाला. थोडा टाइम माझा वाढला ऍक्च्युली, मी लवकर पोहोचलो असतो कारण की मी मध्ये तो जो डायव्हर्शन तो चुकलो आणि मग ते सगळे गाव आहेत लांजा लांजामधले ते घेत गेलो, विलवडे, अजून एक गाव होतं कोरला, ते गाव, ही सगळी गावं घेत गेलो, त्याच्यामुळे थोडा वेळ झाला. बाकी ठीक आहे, आता काय करणार, first time first time experience होतो ना माझा. ऍक्च्युली मला ना पाणी प्यायचं, मी आता पाणी आपलं गाव येईल ना चौके, दोन मिनिटं गाडी थांबेल मी तिकडे आणि जरा उतरीन गाडी मला, त्यामध्ये पाय दुखायला लागले आता यार. चारशे वीस किलोमीटर झाले, नाही वीस नाही सॉरी तेरा किलोमीटर, चारशे तेरा किलोमीटर, मला वाटलं वीस दिसलं. चलो.
होतील माझ्या मते फोर ट्वेंटी घरी पोहोचेपर्यंत होतील. आणि गावामध्ये एंट्री मारली आणि मस्त असं येल्लो येल्लो वेगवेगळे कलरचे फुलं दिसत असेल तुम्हाला. आता हे गणपतीच्या मंडपीला वापरतील. <clears throat> तिरडा, नंतर हरणे म्हणजे सोनतळ, what ever you call. आता इकडे वेगळं वेगळं बोलतात सगळीकडे. भरपूर सारी असतील भरपूर. मी ऍक्च्युली कृतिकाला फोन करायचं विसरून गेलो, मम्मीला पण फोन नाही केला, मी डायरेक्ट इकडे पोहोचलो. पण जाऊ दादा, डायरेक्ट घरी जाऊन सरप्राईज देतो. मला लागली आहे म्हणजे तलब लागली चहा पियायची, मी घरी जाऊन चहा पियेन. तोपर्यंत हा सीनिक व्ह्यू एन्जॉय करा टिल I reach home. एकदम असं सामसूम सामसूमच वाटतं या टायमाला, म्हणजे कमीच लोक दिसली मला रोडवर पण. आणि काय माहिती आहेत बरीपैकी फुलं आहेत. आता हे उद्यापर्यंत संपून जातील सगळी. चौके चौके तारळ, वाव. आता हा व्ह्यू बघा आणि हा डोंगर किती लांब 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 असं लांब लांब की जात जाईल ना बघा. म्हणजे आता माझ्या डोळ्यांनी वेगळं फील होईल, कॅमेराने वेगळं होतं, पण जसं मी बघतो हा डोंगर लांब लांब जात जातो. ते कोण बसलेत का? बरेच जण बसली असतील आता सगळी गावची लोक. कोण ना कोण दिसेलच मला. कोण दिसला ना ऍक्च्युली. आपल्या ओळखीतले तर कोण नव्हतं, वाडीतले नव्हते, वरच्या वाडीतले असतील. चलो थोडं गाडी आरामशीर येते, इकडे उतरण आहे पूर्ण तर फुल.
भाई रिक्षावाले ऐकणार नाही. आलं भाई फायनली आपलं गाव. आपण गाडी खाली घेऊन जाऊ इज्जत में, कारण की अपने को इधर लगाना नहीं है गाडी का. मला चढवताना नंतर प्रॉब्लेम होणार आहे. गावात टाकू गाडी. आणि finally we have reach आणि finally we have reach home. एकदम एक्झॅक्ट चारशे वीस किलोमीटर झालेत, मी तुम्हाला दाखवतो. आणि आई ग, पाठ दुखायला लागली, सगळं दुखायला लागलं. पाणी पितो पहिले, बिलकुल पण पाणी नाही पियालं होतं आल्यापासून. माझी आऊस आली, आऊस. बाबा रे, पाय दुखायला लागले माझे. हा ग, कसं आले तुम्ही? मला आता कंटाळा आला बाबा, पाय दुखायला लागला.
गाडी बंद कर.
राहू दे जरा थोडं वेळ चालू राहून दे. आणि फायनली मी गावी आलोय, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि माझ्याबरोबर मुरलीधर आहे. मी त्याला चॅलेंज दिला होता, मी तुझ्या पहिले येणार, पण तुझ्या नंतर आलो रे, मी थोडा लेट झालो रे.
बघितलं का?
बाकी अरे बस काय, तू माझ्या अगोदर गेलास.
बसची कमाल.
तुझ्या बरोबर असतो ना तर तुझ्या पहिले बसलो असतो.
अरे तुमची गाडी छोटी, आमची गाडी मोठी,
<laughs> माझी छोटी असली तरी फास्ट पळते, समजलं का?
आमची मोठी असली तरी
तू फक्त वाळासाठी आलास ना गावी रे? खरं खरं सांग.
नाही.
मग पोरी बघायला आला का?
नाही
हा इथे नाही रे, ते सगळं माती ठेवले आणि हे असं हिरवं हिरवं झालंय मस्त. मी तुम्हाला ऍक्च्युली त्याच्यासाठी घेऊन चाललो खाली व्हाळावरती, कारण की पहिले जे आपलं व्हाळ होते ते वेगळं झालं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्या सगळ्यांना की ब्रिज बांधला. मी लास्ट टाइम जेव्हा टिपराला आलो होतो, म्हणजे त्रिपुरा पौर्णिमा, तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं. तेव्हा कसं तो पूर्ण ब्रिज बांधला आणि तो पूर्ण व्हाळ खराब, म्हणजे व्हाळ खराब करून टाकला. आता बघू, मला पण नाही माहिती कसं झालंय. जसं बोलतात की सगळं क्लीन केलंय, तर let's checkout. मला पण तोंड हात पाय सगळं धुवायचं आहे, ते धुईन एकदा तुम्हाला दाखवतो झलक आमच्या व्हाळाची.
कुठे जायचं? कुठे?
इकडनं इकडनं बाबू, इकडनं इकडनं पाहिलं तर गाडी पूर्ण गाडी इथपर्यंत येऊ शकते रे आपली. ब्रिज बघा डेंजर बनवलाय बघ. अरे इथे आणली तर चढवता नाही ना. लगे दिखा फोन दिखा भाई, नया नया फोन दिखा, नया ए दाखव दाखव, अरे दाखव. फिफ्टीन प्रो फिफ्टीन प्लस घेतला भाई बघ, लाजतो बघ कसा.
ए, पाणी कुठे आहे?
अरे आहे पाणी, आहे पाणी, घाबरू नका. तो दिसतोय तुम्हाला ब्रिज, ब्रिज बांधलाय मोठा असा. ए बाबू हाऊ उरली फास्ट नको.
ब्रिज बनवला.
अरे ब्रिज वर तुला काय सांगतो, खराब करून टाकला का व्हाळ आपला. पहिलं कसं मस्त मजा यायची ना, आता काय, आता काहीच नाही. अभी क्या जुगाड करेंगे वो समझ में नहीं आ रहा मेरे को.
आता खाली कधी जायचं?
थांब जाऊया आपण. हा आहे आपला व्हाळ. ऍक्च्युली आम्ही तिकडे आंघोळ करायचो. तिथे एक मध्ये दगड होता, मध्ये तो तोडला. हा एक दगड राहिला, तो एक दगड राहिलाय. पाण्याचा फोर्स बघा. पण तिकडे जाणार कसा पूर्ण त्या ब्रिजच्या खालून, पण तिकडे उतरून जायला लागेल. आता गणपती विसर्जन कसं करणार ते पण मला माहिती आहे, लोक कसे करणार आहेत रे,
हा, आम्हाला कुठे?
कसं करणार. आता आम्हाला हातपाय तोंड धुवायचंय, पण जाऊ कसं खाली, खाली जाणे का कसे, किधर से?
अरे उधर से है.
अरे इकडे तिकडे जायला लागेल, पण घसरगुंडी पूर्ण. हे बघा, हे हा तो ते गाव आहे लावगण, माझ्या आजीचं, म्हणजे माझ्या पप्पाच्या मम्मीचं. आणि हे इकडे आपलं गाव आहे चौके. तर हे कनेक्टिव्हिटीसाठी हा ब्रिज बनला, कारण त्यांना थोडासा प्रॉब्लेम व्हायचा, ते खूप घसरगुंडी होते आणि ॲक्च्युली तिथे म्हणजे वयस्कर माणसांना ट्रॅव्हल करायला चालायला प्रॉब्लेम व्हायचा, त्याच्यामुळे ते बांधलं. पण याचा थोडासा काहीतरी चेंज करता आलं असतं, म्हणजे ह्याला न डिस्टर्ब करता, म्हणजे मला असं वाटतं हे डिस्टर्ब न करता पण ब्रिज बांधला आला असता. पण ठीक आहे, आता झालंय ते झालंय, त्याला काय करू नाही शकत. आणि वरून जसं दिसत होता तसं खालून पण भारी दिसतो हा. पाण्याचा फोर्स जास्त आहे. माझा आवाज येतोय का? ये रे, ये, ये, ये.
पण ठीक आहे, आता ऍटलिस्ट ठेवला तरी आहे, पूर्ण संपवला नाही वाळ. इकडे शिडी केली पाहिजे ना इकडे. तर याच नोटवरती हा छोटासा ब्लॉग मी Ambernath ला स्टार्ट केलेला. मी आता घरी, आमच्या घरी आलो चौक्यात गावी. तर मी हा ब्लॉग इथे संपवतो. जर तुम्हाला आवडला, आणि हा जाता एक गोष्ट, रोड एकदम पण खराब नाही, म्हणजे eighty percent best best road आहे. मी मी स्वतः गाडी चालवायला तर मला खूप मजा आली गाडी चालवायला. आणि का मला मला माहित आहे की लोक सगळे का असे ते थंबनेलवर टाकतात यूट्यूबचे की खराब रोड आहे, खराब रोड आहे.
मामा, तू पाठवत.
खराब रोड आहे, पण तेवढा खराब रोड नाही जेवढा असला पाहिजे. म्हणजे जसं जसं ते हे प्रिटेंड करत नाही की खूप खराब रोड आहे, खूप खराब रोड आहे, तसा काहीच नाही. मी as a first time solo drive करून एवढा लांबपर्यंत येऊ शकतो, तर तुम्हाला जर मोटिवेशन हवं असेल फर्स्ट टाइम ड्राईव्ह करून यायचं येण्यासाठी तर नक्कीच माझा व्हिडिओ बघा. ठीक आहे, जास्त आता बडबड नाही करत, कारण मला आता थोडासा जरा फील घेऊन गावी आला जरा ही जी फ्रेश एअर आहे ती जरा फेफड्यांमध्ये टाकतो माझ्या, आणि लवकर तुम्हाला परत भेटतो. चला बाय.